माझी दाढ दुखत असल्यामुळं मी सोनटक्के साहेबांच्या दवाखान्यामध्ये या डेंटल क्लिनिकला आलो. आल्या आल्या त्या स्वागत कक्षामध्ये असणाऱ्या अं, या दोन्ही सिस्टर मुलींनी आणि सिस्टरच्या मायानं माझी विचारपूस करून अं, मला सरांकडं त्या ठिकाणी पाचारण केलं. सरांनी तपासणी केली. त्यावेळेस मी ती दाढ संपूर्ण किडलेली आहे आणि त्याच्यामुळे त्या वेदना होत आहेत आणि एक तर दाढ काढून टाकणे किंवा दाढेला रूट कॅनल करणे असाच पर्याय त्या सरांनी सांगितला. त्यावेळेस अं, भविष्यासाठी म्हणून दाढ काढण्यापेक्षा दाढेला कायम ठेवणंच आवश्यक. रूट कॅनल केला. त्या ठिकाणी रूट कॅनल केल्यानंतर मला अतिशय नवीन सगळ्या कमी झाल्या. आता मला चांगल्या पद्धतीने जेवायला येतं. त्या ठिकाणी डॉक्टर साहेबांची आणि दवाखान्यात सगळ्या या दोन्ही अं, सिस्टरांची सेवा उत्कृष्ट या ठिकाणी मला अं, आढळून आली आणि मला अं, कसल्या आलेल्या सहकार्याबद्दल, सेवेबद्दल मी पुनश्च सरांचे आणि इथल्या स्टाफचे मी आभार म्हणून व्यक्त करतो आणि हा दवाखाना, ही ट्रीटमेंट, ही मंडळी सगळी माझ्या कायम स्मरणात राहील अशी मी या ठिकाणी ग्वाही देतो. जय हिंद.